रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आज आपण काय बनवणार आहे. आज बनवण्याचं कारण बी खास आहे. आज आलेली आहे माझी आई. हे बघा, आम्ही इथं 1 किलो चिकन घेतलेलं आहे.
धने रोजच्या भाजीला भाजून घालायचे.
ते स्वच्छ अगदी धुवून घेतलेलं आहे बघा.
एकदम जिरी आणि धने विकत आणल्यात मी त्यासाठी धने.
आता मी तवा ठेवला आहे. तवा तापला आहे आपला छानपैकी. आणि आता आपण त्याच्यात धने टाकलेले बघा.
अगदी.
धने अगदी छान पद्धतीने भाजून घ्यायचे, धने आणि जिरे. त्याच्यात एक चांगला 1 इंचीचा मी आल्याचा तुकडा बी टाकला आहे बघा, आणि लसूण घेतला. आता धन्याची आणि जिरीची पावडर करायची आपल्याला. अगदी छान मौसूद बारीक पावडर करायची. आता हे पूर्ण मी वाटून घेते बघा. वाटून तर झालेलं आहे आपलं छान अगदी. आणि हे मी त्या चिकनमध्ये टाकून घेतलेलं आहे. इथं आलं लसूण कोथिंबीर हे बी मी वाटून घेणार आहे बघा, अगदी बारीक वाटून घेणार आहे. आणि हे बी बघा मस्त बारीक केलेलं आहे आणि आपण तेही टाकून देऊया. आणि पूर्ण चिकनला आपल्याला हे चोळायचं आहे बरं का, पण अजूनही त्याच्यात टाकायचं आहे, लगेच चोळायचं नाही आपल्याला. अगदी मस्त आज बेत करायचे. इथं हळद टाकलेली आहे मी. आणि आपल्या आवडीनुसार तुम्हाला कोणते कोणते मसाले टाकायचे ते टाका. मी माझ्या आवडीनुसार टाकलेले आहेत बघा सगळे. फक्त तिखट मसाला नाही टाकला, इतर बाकी सगळे टाकलेले आहेत. हे बघा, आपल्या चवीपुरतं मीठही टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. आता संपूर्ण मसाले टाकून झालेत, मीठ बी टाकले. आता हे पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचे मैत्रिणी. संपूर्ण मसाले, धना पावडर, तुमचं आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीरीची पेस्ट ही संपूर्ण त्याला लागली पाहिजे. 10-15 मिनटं आपल्याला ते झाकून ठेवायचे बघा. आणि त्याच्यातलं मी थोडंसं चिकन बाजूला बी काढणार आहे आणि ते बी व्यवस्थित झाकून ठेवणार आहे बरं का. अशा पद्धतीने आपल्याला 15 मिनटं ते झाकून ठेवायचे आणि जेवढ्या वेळ राहीन झाकून तेवढ्या वेळ चांगले. हे बघा, आता इथं मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आपल्याला आता चिकन शिजायला टाकायचं आहे. अगदी अर्धं मुर्दं शिजून घ्यायचं आहे. मस्तपैकी तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यात जिरी मोहरी बी टाकलेली आहे का. आता हे चिकन मी त्याच्यात टाकून देते.
अगदी संपूर्ण टाकायचं बघा पुसून. हे बघा आता संपूर्ण तर मी टाकून घेतलेलंच आहे ते. आता आपण त्याला अगदी मस्त खालवर करून घेऊया, चांगलं परतून घेऊया. एक 5-1 मिनटं तरी परतून घेऊया बघा. आणि ते जेवढं परतन ना तेवढं छान होतं. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला ते परतून घ्यायचं. आणि पाणी तर लगेच टाकायचं नाही आपल्याला, वाफ. कोथिंबीर टाकलेली आहे बघा मी अशी मुठभर त्याच्यात कोथिंबीर, आणि ते संपूर्ण आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला परत एकदा. हे बघा असं मी मस्त मिक्स केलं आता ते. आता आपण त्याच्यात ठेवणार आहे झाकण, आणि झाकणात आहे ना मी ती कढई हिसळून तेच पाणी टाकणार आहे बघा. म्हणजे कसं आहे, कढईला लागलेला मसाला तो त्या पाण्यात संपूर्ण आपल्या उतरतो. आता 5-10 मिनटं तसंच ठेवून आपल्याला हे पलटी करून घ्यायचे बघा. आणि पाणी बी सुटलं आहे बघा किती छान. एकदा हलवतं वाटलंच तर तुम्ही पाहू शकता. हे बघा आता पाणी मी ते ओतून देते आणि पुन्हा झाकण ठेवते त्याच्यावर. आता शिजून द्यायचे आणि बघायचे आता शिजलंय काय. बघूया आपण चेक करून की आपलं चिकन शिजलंय का काय. अगदी मस्त शिजलेलं आहे बघा. आता मी ते उतरून घेते साईडला बघा. आणि आता लगेच तवा ठेवते. आता तुम्ही म्हणसाल तवा का ठेवला, कारण की तव्यात आपल्याला याचं वाटण काढायचे. इथं थोडेसे धने घेतलेले आपण, तर त्याला भाजून धने तर चोळलेलेच आहे, तरीही मी थोडे टाकणार आहे. धने भाजून घ्यायचे बघा छानपैकी. आणि लगेच थोडंसं हावरी तीळ टाकायचे, म्हणजे जास्त काय भाजायचं नाही, अगदी गवाळ गवाळच भाजायचं बघा. आपले तडतडा लागली हावरी तीळ की लगेच काढायचे आपल्याला. म्हणजे कसं आहे, अगदी खमंग वास सुटतो त्याचा. हे बघा आता भाजून तर तयार झालेलेच आहे. मी आता ते काढून घेते बघा. इथं थोडीशी हरभऱ्याची डाळ घेतली, ही बी टाकून देते मी. ही बी भाजून घेते बघा, अगदी छानपैकी अगदी मस्त खमंग अशी भाजायची आपल्याला.
साधारण उगाच तेल सोडते, म्हणजे डाळ कशी आहे पटकनी भाजन आपली. कोरड्या तव्यावर काय एवढी भाजणार नाही आहे ती. आणि अशी डाळ भाजली की म्हणतात ना ती डाळ अशी फुलती आणि अगदी खमंग तिचा बी वास सुटतो बघा. आणि मैत्रिणी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि मग तुम्ही मला सांगा की आजच्या व्हिडिओमध्ये काय खास होतं. आणि तुम्हाला जर आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ हा खूप स्पेशल आहे बरं का, कारण की स्पेशल म्हणजे कसा माझ्या आईसाठी स्पेशल हा व्हिडिओ आहे आज. हे बघा आता इथं मी खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं बी आपण अगदी छान पद्धतीने भाजून घेऊया बघा. सुकं खोबरं आहे आणि त्याच्यात मी थोडंसं वल्लं बी घालणार आहे. इथं मी कांदा टाकून घेतला आहे बघा. कांदा बी अगदी छान पद्धतीने आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे तो. इथं थोडंसं वल्लं खोबरं बी टाकून देते, कारण की वल्ला कांदा वल्लं खोबरं हे दोन्ही सोबतच भाजणार आहे, त्याच्यामुळे मी ते दोन्ही सोबत टाकलेले आहेत. अगदी कलर येस तोपर्यंत आपल्याला तो कांदा परतून घ्यायचा आहे मस्तपैकी. इथं एक आल्याचा तुकडा घेतला 1 इंचाचा, तो बी मी त्याच्यात कट करून टाकते बघा. आपण आलं आधी बी घेतलेलं, आधी बी वाटलेलं आहे आणि आता हे बी टाकते वाटणात बघा. आल्याने अगदी छान सुगंध येतो बघा मस्त. आता छान अगदी परतून घ्यायचे आणि लसूण मुठभर लसूण टाकला आहे. आणि मैत्रिणी कसं आहे गावरान लसूण आहे आणि मला लसूण हा खूप जास्त आवडतो. की असं नाही माझ्या घरी लसूण आहे म्हणून मी जास्त घालते, विकतही आणायला लागला तरी माझं माप हे एवढंच राहणार आहे बरं का. आता हे मस्तपैकी अगदी परतून घेऊया आपण. आणि गावरान लसणाला जो वास असतो ना, तुम्ही दुसरा कोणता बी लसूण आणा त्याला एवढा वास नसतो. अगदी छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला बघा, मस्तपैकी परतून घ्यायचं. आपला लसूण बिसून सगळं परतून झालं पाहिजे, आलं बिलं अगदी छान पद्धतीने परतलं पाहिजे बघा. आता मी वरून कोथिंबीर बी टाकून देते, तिला बी थोडीशी हलवून घेते. म्हणजे कसं आहे तव्यात जे थोडंसं तेल राहिलेलं ते पूर्ण त्या कोथिंबीरीने पुसून येतं. आता आपण पूर्ण मसाला हा काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया बघा. अगदी अगदी मेणासारखा मसाला वाटायचा.
चला मग इकडं आता चिकन तर शिजून झालेलं आहे. पातेलं मी गॅसवर ठेवलं आहे आणि 2 पळ्या तेल टाकणार आहे, 2 काय 3 टाकणार आहे. आणि पातेलं बी खूप तापलेलं आहे बघा. आणि आजचा हा तांबडा पांढरा रस्सा अगदी चवदारच होणार आहे मैत्रिणी बघा. इथं मी जिरी टाकून घेतलेली आहे. जिरी छान फुलली की आपल्याला इतर दुसऱ्या गोष्टी टाकायच्यात. आता हा मसाला वाटून घेतलेला हा मी पूर्ण त्याच्यात टाकून घेते बघा, कारण की आपल्याला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आता हा मसाला मी थोडासा ठेवला आहे साईडला, ते बी तुम्हाला सांगणार आहे का ठेवला आहे, कशासाठी ठेवला आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ बघा संपूर्ण, पुढच्या गोष्टी तुम्हाला आपाप कळतील. हे बघा अशा पद्धतीने अगदी 5-10 मिनटं तरी तो मसाला परतून घ्या तुम्ही. इथं मी आपल्या घरातले आहे तेवढे मसाले टाकलेले आहेत, आपल्याला जसे लागतात तसे. आता हे पूर्ण चांगलं हलवून घेते बघा मस्तपैकी. आणि मैत्रिणी व्हिडिओ थोडासा मोठा आहे पण तुम्ही नक्की बघा, मला आशा आहे तुम्ही बघसान आणि नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही. अगदी मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे बघा. हा हे बघा साईडला कसं तेल सुटलं आहे, आता कोथिंबीर वरून टाकून देते आणि अगदी छान पद्धतीने त्याला तेल सुटायला लागलं आहे. आणि तुम्ही मला सांगा, तुम्ही तुमच्या आई आल्यावर तुम्ही काय जेवण करता? तुम्ही बी हेच करता का वेगळं करता? तसं वेगळं वेगळं बी जितक्या दिवस राहील माणूस वेगवेगळं करतं. हे बघा आता मस्तपैकी त्याला उकळी आलेली आहे. आता आपण भाजी झालेलीच आहे आपली, आता आपण तिला साईडला ठेवून देणार आहे. आणि त्याला तर्री बी खूप येणार आहे. आता तुम्हाला दिसत नाही पण नंतर दिसनच त्याला किती छान कलर येतो. आता मी सध्या दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे, कारण की आपल्याला आता पुन्हा काहीतरी करायचं आहे. इथं कुकर ठेवला आहे आणि कुकरमध्ये मी 2 पळ्या तेल ओतून घेते बघा. अजून एक टाकते, कारण की तेल असलं की चवदार अगदी छान लागतं ना. कुकर तर आपल्याला आहे, आपण कांदा टाकून घेऊया बघा. कांदा अगदी छान परतून घ्यायचा आहे बघा मस्तपैकी.
आणि तुम्ही जिरी टाका किंवा नका टाकू, कारण की आपण आधीच वाटणात जिरी टाकलेली आहे भरपूर. इथं कढीपत्ता टाकून दिला आहे बघा, तेजपत्ता टाकला आहे, टॅमॅटो टाकला आहे. छान अगदी परतून घ्यायचं आहे बघा आता, कारण की हे सोबतच खूप. आणि तेजपत्ता 2 पानं टाकलेली आहे मी, दालचिनीचे 2 तुकडे टाकल्यात, 2 विलायच्या टाकल्यात बघा मोठ्या. आता आपला तांबडा पांढरा रस्सा तर तयार झालेला आहे. आता आपल्याला बनवायचा आहे बिर्याणी भात, तो बी खूप छान. हे बघा मस्तपैकी आता हे परतून घेते. आता माझी पद्धत ही अशी आहे बिर्याणी भात करायची, तुमची पद्धत कशी आहे ती तुम्ही मला नक्कीच सांगू शकता. आणि असा केला की खूपच अप्रतिम चव येते आणि खूप टेस्टेड होतो. इथं मी जिरी टाकून दिलेली आहे, वाटणात बी भरपूर घातलेली आहे मी. चला आता हे झाकून ठेवलेलं चिकन घेऊया आपण आणि हे याच्यात टाकून देऊया. हो का, अगदी भरपूर अर्धा तास ते कालून ठेवलं होतं, खूप छान मुरलं आहे. आणि इथं जे मी वाटण ठेवलं होतं तुम्हाला म्हणले होते सांगन नंतर, हे वाटण आपल्याला याच्यासाठी यूज करायचं आहे. आता अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे बघा. हे बघा किती मस्त परतून घेतलं आहे मी. आता मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे, लगेच पाणी वगैरे काहीच टाकणार नाही. एक 10-15 मिनटं त्याला असंच ठेवणार आहे. आणि बघा मग तुम्ही नंतर कमीत कमी म्हणतात ना थोडं तरी ते शिजलं पाहिजे त्याच्यात, आपल्याला असं करायचं त्यासाठी. आणि कसं आहे ते वाफ सासूनच अगदी छान बघा तेल बिल मस्त आणि पाणी बी सुटतं त्याला. हे बघा किती छान, आणि तेल बी अगदी भरपूर सुटलेलं आहे त्याला. हे बघा आता इथं मी मसाले घेतलेले आहेत, बेडकी मिरची पावडर, कुडं तुम्हाला सांगते आपले दुसरे गोडे मसाले, मटन मसाला आणि इथं संपूर्ण एक पुडी बिर्याणी भाताची टाकलेली आहे मी मसाल्याची. आता हे पूर्ण मी हलवून घेते बघा. आणि सुगंध बी मैत्रिणी एवढा छान सुटला आहे ना, खूप छान. अगदी ते मसाले विसाले सगळे असे पूर्ण तेलात हे झालेत ना, खूप मस्त. आणि इथं बासुमतीचं मी लांबडं तांदूळ घेतलेलं आहे, हे सुद्धा टाकून घेते बघा. स्वच्छ धुवून ठेवलं होतं तांदूळ.
आणि तांदूळ धुतल्याला बी 10 मिनटं तर झालेच असतील. आता हे पूर्ण आपण असं हलवून घेऊया बघा, एकदम मस्त अगदी चांगलं परतून घ्यायचे बघा. अगदी छान पद्धतीने मी ते परतलेलं आहे बघा आता. आणि ज्या ताटात आपण वाटण काढलं होतं त्याच्यातच मी पाणी टाकून देणार आहे आणि ती ताटली बी धुवून घेणार आहे. म्हणजे कसं आहे, अगदी थोडंसुद्धा वाया जायला नको आपल्याला, तर हवं एवढं आपण मापात पाणी टाकणार आहे बघा. आणि तर कोथिंबीर ठेवली होती ही पुन्हा टाकून देणार आहे मी आता त्याच्यात. आणि तर गावरान तूप घेतलं आहे ते बी आपल्याला टाकून द्यायचे बघा. आणि तर चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचे. आणि आता आपण संपूर्ण ते तांदूळ हलवून घेऊया बघा. म्हणजे कसं आहे, आपलं मीठ संपूर्ण जागी पांगण. चला मग झाकण लावूया आपण, त्याच्या 2-4 शिट्ट्या काढून घेऊया.
हे बघा मंडळींनो, आज माझी आई आलेली, त्याच्यामुळे मी बघा असा मस्तपैकी बिर्याणी भात केलेला आहे इथं आणि मस्तपैकी चिकनचं कालवण केलेलं आहे.
चला आता स्वयंपाक तर तयार झाला आहे, संपूर्ण जेवण बाहेर आणलेलं आहे.
आणि आता मी ना आईला वाढणार आहे बघा हे. आणि तुम्ही बी सांगा की आजचं जेवण हे कसं झालं आणि जेवायला या. हे बघा मस्तपैकी असा तांबडा पांढरा रस्सा केलेला आहे. आजचं जेवण तुम्हाला कसं वाटलं? हे बघ, हे बघ आई खाऊन बघ आणि सांग मला कसं झालंय. तू बोल की कसं झालंय सांग.
छान झालंय, सुंदर झालं. बाय.